नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर उद्या आहे गोकुळाष्टमी. तर त्याच्या आदल्या दिवशी आज झाला आहे श्रीकृष्णाचा जन्म. श्रीकृष्ण जन्माष्टमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गोकुळाष्टमी येत असते, ज्याला आपण दही काल्याचा प्रसाद पण म्हणून साजरा करत असतो किंवा कृष्ण जन्माष्टमी म्हणून पण आपण साजरा करत असतो. तर हा जो उत्सव आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, कारण की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात आणि दुसऱ्या दिवशी मग दही काल्याचा प्रसाद किंवा गोडाधोडाचा प्रसाद बनवून मग हा जो उपवास आहे तर हा उपवास सोडला जातो. तर आता प्रत्येक भागांमध्ये या उत्सवाची वेगवेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुमच्या इकडे ज्या पद्धतीने साजरी करत असतात त्या पद्धतीने तुम्ही उत्सव हा साजरा करू शकता. आता आपण बघत असतो की बाळकृष्णाचा जिथे कुठे पण फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे मग त्या मूर्तीच्या जवळ मग गाईचा फोटो म्हणा किंवा मग फोटोमध्ये असेल बाळकृष्ण तर तिथे मग गाईचा पण फोटो जवळपास असतोच, कारण की आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बाळकृष्णाला गाई सगळ्यात जास्त प्रिय होत्या. म्हणून मग जिथे कुठे वनामध्ये बाळकृष्ण असायचे त्या ठिकाणी मग गायांसोबतच बाळकृष्ण हे असायचे, म्हणून मग गाईला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता इतर दिवशी इतर ज्या तिथी वगैरे असतात किंवा दिवस असतात महत्त्वाचे किंवा सण उत्सव असतील त्या दिवशी आपण मग आपल्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी किंवा आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपण जे इतर सेवा उपाय करत असतो, त्याचप्रमाणे मग आपल्याला आजच्या दिवशी पण गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणीतून मार्ग आपल्याला मिळेल, आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये खूप कष्ट करणारे व्यक्ती असतात, खूप घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, त्यावेळेस मग आपल्या घरातील अडचणी असतात त्या अडचणी पण दूर होत नाहीत. म्हणून मग आपल्याला हा एक उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता आपण बघतच असतो की श्रीकृष्ण जे आहेत त्यांना लहानपणापासून गायी राखल्या आहेत. आता हे सगळ्यांना माहितीच आहे, वनामध्ये जायचं श्रीकृष्णाने आपण गायी राखायच्या आपल्या सवंगड्यासोबत, त्यामुळे मग गायीची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. जेव्हा श्रीकृष्ण वनामध्ये गेल्यानंतर बासरी वाजवायची तेव्हा मग तिथे वनामध्ये असलेल्या ज्या गायी असतात तर त्या सगळ्या गायी मग गोळा व्हायच्या. आता सकाळी ज्यावेळेस आपल्या घरातील म्हणा किंवा इतर व्यक्ती असतील तर गायीची पूजा करत असतात. आता दररोज सगळ्यांना गायीची पूजा करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग आपल्याला आजच्या दिवशी तरी आवर्जून गायीची पूजा करायची आहे, कारण की आपल्याला श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी गायीची आणि गायीच्या वासरांची पण आपल्याला पूजा करायची आहे. आता तिथे गायीसोबतच गायीचे वासरं असतात, त्यावेळेस मग श्रीकृष्णाने बासरी वाजवल्यानंतर गाईसोबतच गाईचे वासरं पण गोळा व्हायची. यामुळे काय होते की आता गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आता आपल्याकडून तर दररोज सगळे देवी देवतांची सेवा करणं शक्य होत नाही किंवा दररोज गाईची सेवा करणं किंवा आपल्याला आपल्या घरी गाई पाळल्या जात नाहीत. आता हे प्रमाण सगळीकडे खूप कमी झालं आहे. शहरी भागांमध्ये तर गाई खूप कमी प्रमाणात दिसतात, पण खेडेगावामध्ये अजून पण बऱ्याच ठिकाणी म्हणजेच की खूप कमी प्रमाणात गायींचं पालनपोषण केलं जातं. तर मग अशा वेळेस काय करायचं आहे, आता आजच्या दिवशी तरी आपल्याला गाईची सेवा आवर्जून करायची आहे. तर श्रीकृष्ण आपल्यावरती प्रसन्न व्हावे, आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून मग आपल्याला गाईची सेवा करायची आहे. असे नाही की आपण आजच्याच दिवशी गाईची सेवा करायची आहे आणि इतर दिवशी मग आपल्या जवळून जरी गाय गेली तरी गाईचा आशीर्वाद घ्यायचा नाही, असे नाही. तर आपल्याला जवळपास जरी गाय दिसली तरी आपल्याला गाईचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आपल्याकडे ज्या वस्तू असतील त्या गाईला आपल्याला खायला द्यायच्या आहेत. तर मग आपल्याला त्यासाठी वेगळा काही पदार्थ बनवण्याची आवश्यकता नाही. आता गोकुळाष्टमीच्या दिवशी आपण काहीतरी गोडाधोडाचा पदार्थ घरामध्ये बनवतच असतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता ज्यावेळेस सकाळी स्वयंपाक बनवत असतो त्यावेळेस स्वयंपाक बनवत असताना जे पदार्थ असतील त्यामध्ये फक्त एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. आणि आपण जेवण करण्यासाठी ज्यावेळेस ताट घेत असतो त्यावेळेस मग जेवणाचा आपल्याला पूर्ण ताट भरून घ्यायचं आहे आणि एक मोकळं ताट आपल्याला घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला म्हणजे आपण जे जेवायला ताट घेतलं आहे त्यामध्ये सगळे पदार्थ वाढून घ्यायचे आहेत आणि जे एक आपण मोकळं ताट घेतलं आहे तर त्या ताटामध्ये आपल्याला आपण जे जेवण घेतलं आहे स्वतःला जेवण्यासाठी त्या ताटामधले पूर्ण म्हणजेच की अर्धा अर्धा भाग काढून जे रिकामं ताट आहे त्या रिकाम्या ताटामध्ये प्रत्येक पदार्थाचा अर्धा अर्धा भाग आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायचा आहे आणि अर्धा राहिलेला भाग मग आपल्या स्वतःच्या ताटामध्ये ठेवायचा आहे. आणि मग हे जे ताट आहे तर हे ताट घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं आहे. जिथे कुठे गाय असेल, आता तुमच्या जवळपास गाय नसेल तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन पण हा उपाय करू शकता. कारण की आजचा दिवस एवढा महत्त्वाचा आहे की वर्षातून एकच वेळा असा हा दिवस येतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईची सेवा करण्याला तर जास्त महत्त्व दिलं जातं. तर मग हे जे ताट आहे जेवणाचं तर हे ताट घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. आणि जिथे कुठे गाय असेल तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, गाईच्या पायांवरती आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि गाईच्या पायांवरती हळदी कुंकू लावायचं आहे, गाईची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मग आपण जे गाईसाठी ताट घेऊन गेलो आहे तर ते जे ताट आहे तर त्या ताटातले सगळे पदार्थ आपल्याला गाईला खायला द्यायचे आहेत. आता जेव्हा आपण गाईला हे पदार्थ खायला देतो तेव्हा मग माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, कारण की गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. मग आपण हे जर पदार्थ आपण गाईला खायला दिले तर मग हे पदार्थ सगळे देवी देवता खात असतात आणि ते देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपले जे पण संकट आहेत, जे आपण आपल्या घरामध्ये अडचणी आहेत, तर त्या सगळ्या अडचणी दूर होतात. म्हणून मग आपल्याला हे जे पदार्थ आहेत तर हे अशा पद्धतीचं ताट आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. आणि मग हे पदार्थ खायला दिल्यानंतर आपल्याला गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे किंवा मग तुम्हाला जर शक्य झालं तर गाईला तुम्ही मग यातले जे पदार्थ आहे त्यापैकी एखादा जरी पदार्थ तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने भरवलात आणि गाईने जर तुम्हाला स्पर्श केला, म्हणजेच की तुम्ही तो पदार्थ गाईला भरवत असताना गाईच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला झाला तर मग सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळाल्याचा आपल्याला पुण्य लाभतं. म्हणून मग शक्य होत असेल तर तुम्ही तुमच्या हाताने गाईला हे पदार्थ खायला घालू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे आणि गाईला प्रदक्षिणा घालायची आहेत 7. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहेत. आणि त्यानंतर गाईपुढे उभं राहायचं आहे, हात जोडून गाईला आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. घरामध्ये दारिद्र्य आहे, घरात कोणत्या अडचणी सुरू आहेत, जे पण काय आहे, खूप दिवस झालं तुम्ही एखादं काम करता त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा पाहिजे तसा मार्ग मिळत नसेल, जे पण काय असेल ते मग आपल्याला गाईला सांगायचं आहे. आपण ज्यावेळेस आपल्या इच्छा म्हणा किंवा आपल्या अडचणी गाईला सांगत असतो त्यावेळेस मग आपण फक्त एका गाईला न सांगता गाईमधील जे 33 कोटी देवी देवता असतात तर त्या प्रत्येक म्हणजेच की 33 कोटी देवी देवतांना आपण आपल्या इच्छा म्हणा किंवा आपल्या अडचणी सांगत असतो. त्यामुळे मग या देवतांपैकी एखादा तरी देवता आपली इच्छा नक्की पूर्ण करत असते. त्यामुळे मग आपली जी इच्छा असेल ती इच्छा सांगून आपल्याला प्रार्थना करायचं आहे आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी. म्हणून मग हा दिवस एवढा महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे आपल्या अडचणी दूर होतात. त्यामुळे हा उपाय आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय करत असताना ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्या महिलांनी हा उपाय चुकूनही करू नका. त्यावेळेस मग घरातील इतर व्यक्तींना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.